राजस्थानचे बसपा पक्षाचे जसवंत सिंग आणि मनोज कुमार राठोड हे दोन आमदार शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. कपिल, काय अधिकची माहिती? राजस्थानातले देखील दोन आमदार शिवसेनेत येत आहेत, शिंदे गटात येत आहेत. शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व किंवा एकंदरीतच वलय जे आहे ते आता राजस्थानमध्ये देखील दिसतंय.
नक्कीच काही वेळातच बाळासाहेब भवनाच्या इथे हा पक्षप्रवेश होणार आहे. मुख्यमंत्री स्वतः त्या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. बसपाचे राजस्थानचे जे स्टँडिंग आमदार आहेत ते दोन आमदार ह्या पूर्ण यांचा पक्षप्रवेश होत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलं होतं का महाराष्ट्रामधले जे आमदार आहेत विरोधी पक्षनेतेचे ते पक्षप्रवेश करतायत, परंतु आता राजस्थानचे जे आमदार आहेत बसपा ते पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांची नावं जी आहेत ती जसवंत सिंग आणि मनोज कुमार राठोड असे दोन आमदार आहेत. त्यांचा काही वेळातच पक्षप्रवेश होणार आहे. म्हणजे आता महाराष्ट्राच्या बाहेरही शिवसेनाची जी पावलं वाढत आहेत किंवा पावलं टाकण्याची सुरुवात झालेली आहे असंच आपण बोलू शकतो आणि काही वेळातच हा मोठा पक्षप्रवेश होणार आहे.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर राजस्थानातले दोन आमदार आता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. बसपा राजस्थानचे नेते देखील यावेळेस शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.